थांब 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 थांब, तो करतो बरोबर. हां, येस.
बाळासाहेबांचा उजेड तसंच जास्त आहे, काय गरज नाही.
नंबर काय
फेसबुक काय नाव सर्च करायचं?
जागा नाही त्याच्यावर
ठेव खाली असं.
खाली.
आवाज नाही का? ज्याचे आवाज नाही त्यांना.
तो वायर नीचे. एक मिनिट, एक मिनिट, तसं नाही, तसं नाही. थांबा, थांबा. खालून घ्या.
येऊ.
म्हटलं हा, म्हणून म्हटलं मी खालून घेतो आणि याच्यावर भारी येईल ते आणि अजून हा, आता
थांब थांब, मी करतो माझ्या ग्रुपवर. ग्रुपवर टाकले की तुम्ही येऊन जातो सर्वांनी. अकोला प्रेस क्लबवर टाकतो.
हो.
त्याच्यात सगळेजण आहेत फटाफट.
तसं करा.
हं? जयशी आहे, उमेशी आहे, तूही आहे. हा? तू पण टाकून दे.
मोबाईल मोबाईल बंद करा.
सगळे मोबाईल ऑफ.
आली आली.
ग्रुपला टाकली.
ग्रुपला टाकली. मेरे ग्रुप को देख लो अकोला.
अरे, फेसबुक आहे आता. हो, आहे, जान फेसबुक नाही.
थांबा, एकदा चेक करू द्या.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
मी काय म्हणतो, हे खूप दूर झालंय थोडं, कॅमेरा इथे घ्या.
झूम होते काय?
झूम करा.
होते का झूम?
होईल होईल.
एक मिनिट, एक मिनिट, करा तो. ओके, बस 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 बस.
वरती स्पेस लागेल ना.
थोडा हा, थोडासा
काय
म्हटलं?
ओके, ठीक.
पाठवा
दोन मिनिटं.
एक मिनिट.
हा नंबर सांग पटकन. हा.
सुरुवात का? चला.
थांबा सर.
अक्षय, लिंक चालू आहे का?
हे आंबेडकर साहेबांच्या.
अक्षय, चेक केली का लिंक?
सर, ऑफिसला सांगून देतो.
थांबा एक मिनिट.
लिंक देतो मी. लिंक जे आहे ना, ती लिंक जनरेट केली आहे, तर ती देतोय म्हणून बंद केलं. जी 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 जी.
संकेत भैया
ग्रुपमध्ये दे.
हॅलो, झाला का? चला.
एक मिनिट, एक थांबा.
लाईव्ह जातात पाच मिनिटं.
पाच मिनिटात गेले, दोन मिनिटात.
झाली झाली, सर्वांना आली.
आली.
आली सुरुवात.
एक मिनिट.
दोन.
एक.
आणि मला खाली बसू दे. तू कर काय कर.
फोन करून
मॅसेज आले ना
हलू नका, इकडे हलतीच.
ती एक लिंक टाकली, फेसबुकची लाईव्ह लिंक आहे ते फेसबुकला. हो, येस, ओके.
Ready?
Yes sir.
Umesh ready?
हो सर.
चलो, रेडी सर.
आवाज नहीं करना.
एम व्ही एच्या बैठकीमध्ये काल आम्हाला निमंत्रण देण्यात आलं होतं. त्या निमंत्रणाला अनुसरून आम्ही असताना त्या बैठकीमध्ये बसलो, परंतु त्या बैठकीमध्ये एम व्ही एचंच काही ठरलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्या बैठकीमध्ये ठराव म्हणून आमच्याकडून काही मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले. ते म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये ओ बी सी यांची मागणी की आम्हाच्या आरक्षणामध्ये इतर कोणी नको, हा एक मुद्दा. दुसरा, जरांगे पाटील पाटील यांच्या निमित्ताने मराठा आरक्षण हा एक मुद्दा. तिसरा जो आहे, दिल्लीमध्ये ज्या शेतकऱ्याने एक वर्ष आंदोलन केलं आणि तीन काळ्या कायद्याला स्थगिती दिली आहे, त्या संदर्भातली भूमिका काय असावी आणि प्रत्येक घटक पक्षाने आपली ती भूमिका मांडली पाहिजे असा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरला. आणि त्याच्याचबरोबर उद्या आपल्याला एकत्र यायचं आहे, सत्ता करायचा आहे म्हणून कॉमन मिनिमम प्रोग्राम झाला पाहिजे, या दृष्टीने वेगळे पंचवीस मुद्दे आम्ही असताना त्या ठिकाणी दिले आणि या पंचवीस मुद्द्याच्या संदर्भातली चर्चा झाली पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी म्हणालो. आणि प्रत्येक पक्षाने आपली भूमिका मांडणं हे गरजेचं आहे. स्वीकारतो न स्वीकारतो हा असणारा वेगळा भाग आहे. आम्ही दिलेल्या याच्यामध्ये अजून काही ॲड करायचं असेल तर ते निश्चितपणे आपण ॲड केलं पाहिजे आणि प्रत्येक पक्षाने त्यांचा अजेंडा जो आहे तो सादर करावा हा आग्रह आम्ही त्या बैठकीमध्ये धरला. दुसरं त्या बैठकीमधलं जे आहे ते म्हणजे सीट शेअरिंगचा प्रश्न. तेव्हा आम्ही असणारी भूमिका अशी घेतली की अडीच वर्षापासून आपण तिघे पक्ष एकत्र आहात, तेव्हा आपण इव्हॉल्व काय केलं आहे, म्हणजे निर्माण काय केलं आहे सीट शेअरिंगच्या संदर्भात, त्याची असणारी माहिती आम्हाला असणारं आज द्यावी किंवा पुढच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला असणारं त्या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी घेता येईल.
आम्ही अपेक्षा असं धरतोय की दोन तारखेला जी बैठक आहे त्या दोन तारखेच्या बैठकीमध्ये जो अजेंडा आम्ही असताना दिलेला आहे तो आणि त्याच्याचबरोबर हे जे तीन घटक पक्ष आहेत, काँग्रेस, त्याच्यानंतर एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना, यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला दोन तारखेपर्यंत तयार होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्याचा मसुदा त्यांनी आम्हाला दिला की मग आम्ही त्यांच्यापुढे असं मानलं की कलेक्टिव्हली बार्गेनिंग करायचं का, की आम्ही असणारं इंडिव्हिज्युअली एक एक पक्षाशी बोलायचं, हे म्हटलं बैठकीतला तिथे निर्णय होईल. आजची ब जी बैठक आहे ती बैठक तिथेच त्या ठिकाणी संपली. आम्ही तिथे पुन्हा असा एक खुलासा केला की केंद्रामधलं बी जे पीचं गव्हर्नमेंट पुन्हा येणार नाही, या दक्ष या दक्षतेसाठी आम्ही कुठलाही पर्सनल इश्यू, इगो किंवा इतर काही आड येऊ देणार नाही, अशी भूमिका आम्ही असताना त्या ठिकाणी क्लिअर केली आहे. माझं निवेदन संपलं.
सर, थोडंसं हिंदीमध्ये ब्रीफ कर दीजिए.
कल एम बी ए के मीटिंग में वंचित बहुजन आघाड़ी को चर्चा के लिए निमंत्रित था. हम लोग उस बैठक में गए. बैठक में हम लोग ने पहले उनसे पूछा कि आप लोगों ने कुछ एजेंडा तैयार किया है क्या, तो उनसे कोई जवाब नहीं आया. इसलिए हमने हम लोग ने अपनी तौर से जो एजेंडा था वो उनके सामने रखा. पहला है कि ओ बी सी की जो मांग है कि हम किस किसको ही शामिल नहीं करके लेंगे अपने आरक्षण में, वो एक समस्या है, मैंने कहा. दूसरी जो है वो जरांगे पाटिल जो मराठा समाज के लिए लड़ रहे हैं आरक्षण के लिए, उनके बारे में राय बनानी ज़रूरी है. तीसरा जो है, दिल्ली में जो काश्तकारों ने आंदोलन किया था काले कानून के खिलाफ, वैसे महाराष्ट्र में दो हज़ार छह में कांग्रेस हो, एन सी पी हो, शिवसेना हो, इन्होंने मिलके प्राइवेट मार्केट का कानून पहले ही बनाया है. मैंने कहा इस मांग को देखते हुए हर पार्टी की अपनी एक राय होनी चाहिए, ऐसे पहले फेज में हम लोग ने रखा. और दूसरा जो है कि अगर हम लोग इकट्ठा आते तो पच्चीस मुद्दे जो है वो हम लोग ने निकाले थे कि जिसमें एक कॉमन मिनिमम प्रोग्राम वहाँ पर हो सकता है. अगर इन बातों की चर्चा सही रास्ते पर हुई तो मैं समझता हूँ आगे जाना उचित है.
वरना जिस तरह से इंडिया बिखर चुकी है वैसे एम वी ए ना बिखरे, इसकी चिंता भी हम लोग ने उस वहाँ पर जाहिर की है. मैं मानता हूँ कि दो तारीख की जो मीटिंग है, ये मुद्दे जो हम लोग ने उठाए हैं और साथ साथ सीट शेयरिंग की जो बात हुई, तो हम लोग ने ये कहा कि वह कम से कम ढाई साल से आप इकट्ठा हो, इसलिए आपका कोई फॉर्मूला तैयार होगा. वो फॉर्मूला क्या है वो आप हमको दिखाइए, बताइए, और फिर यही बैठक में निर्णय लेंगे कि क्या अकेले वंचित बहुजन आघाड़ी पार्टियों से बैठेगी या सामुदायिक रूप से बैठेगी. ऐसी एक बात वहाँ पर है, ऐसा मैं मानता हूँ. रही बात कांग्रेस की, तो उस लेटर जो है वो नाना पटोले ने साइन किया हुआ है. जो प्रभारी है कांग्रेस से, उनसे जो बातचीत हुई थी, उन्होंने कहा कि भी हम बातचीत के लिए बुलाते हैं सर. इसलिए हम लोगों को संदेह है कि नाना पटोले को किसी को शामिल करने का अधिकार दिया है या नहीं दिया है, इसकी जो स्पष्टता हम कांग्रेस पार्टी से मांगते हैं. नहीं तो नाना पटोले जो है वो एक करना चाहेगा और कांग्रेस जो है वो दूसरा करने चाहेगा, तो इसमें मेरे ख्याल से काफ़ी अंतर और टकराव हो सकता है. इसलिए ये खुलासा जो है वो हम लोग कांग्रेस पार्टी से मांग रहे हैं.
बाळासाहेब, काल ज्या बातम्या आल्या की वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत समावेश झाला, तर मग महाविकास आघाडीत वंचितचा समावेश झाला असं मानायचं की नाही?
अजून मानायचं नाही, का वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे ए I C सीने त्याला मान्यता दिली पाहिजे. ए I C सीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही. नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात, पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहेत, ते निर्णय घेतील. त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे.
बाळासाहेब, कालच्या मीटिंगमध्ये वंचितला अपमानास्पद वागणूक मिळाली असं बोललं जात आहे. असं असूनही दोन तारखेच्या मीटिंगला तुम्ही जाणार आहात?
होय, आम्ही पहिलाच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही. आम्ही जे अगोदरपासून म्हणतो आहोत की हे बी जे पीचं शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय. तेव्हा आपला इगो की मो की R S S B J पीचं सरकार न येणं याचं प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असणारा R S S B J पीचं सरकार न येणं याला आम्ही प्रायोरिटी देतो आहोत.
बाळासाहेब, ज्याप्रमाणे काल आपण एकनाथ शिंदेला ऑफर दिलेली आहे वंचित सोबत यायची, अशी काही ऑफर बीजेपीसाठी आहे का?
आमची ऑफर एकनाथ शिंदेसाठी आहे आणि त्यांच्या शिवसेनेपुरती मर्यादित आहे.
बाळासाहेब, एवढं सु सुस्पष्टपणे तुम्ही सांगितलेलं असताना नाना पटोले यांच्या संदर्भात जी भूमिका याच्या आधी पत्राच्या संदर्भात घेतल्या गेली होती, हे असताना कालच्या जे तुम्हाला निमंत्रणाचं पत्र आहे, समावेश झाल्याचं पत्र आहे, त्याच्यावर नाना पटोले यांची सही आहे. नेमकं काय गोंधळ काय चालू आहे?
माझं म्हणणं असं आहे की जे आम्हाला पहिलं निमंत्रण आलेलं आहे, म्हणजे पहिलं पत्र आलेलं आहे, ते चर्चेच्या निमंत्रणाचं पैसं पत्र आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना असं म्हणालो की आम्ही चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. चर्चा झाली, आम्ही मुद्दे मांडले, तुम्ही आम्हाला काही स्पष्टता देत नाही, त्यावेळेस बैठक संपली म्हणून असं आपण समजलं पाहिजे. आणि मग तिथे आम्ही असं म्हटलं की यापुढे तुमच्याबरोबर आम्ही बैठकीमध्ये कुठल्या हक्काने यायचं याचा तुम्ही खुलासा केला पाहिजे. तुम्ही निमंत्रक म्हणून आम्हाला बोलवणार की घटक म्हणून बोलवणार याचा खुलासा झाला पाहिजे. मी असं समजतो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना या राज्याच्या असल्यामुळे ते निर्णय त्यांच्या राज्यापुरती घेऊ शकतात, पण त्याच बैठकीमध्ये निर्णय झाला असं म्हणून काँग्रेस पक्षाची जी सही आलेली आहे ती सही मी असं मानतो की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांची असती तर पार्टी म्हणून आली असं आम्ही त्या ठिकाणी समजू शकलो असतो. पण ही सही फक्त नाना पटोलेची आहे, त्याच्यामुळे नाना पटोले काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहेत पण प्रतिनिधी नाहीत, अशी असणारी परिस्थिती आहे.
मग कालच्या पत्राला तुमच्या लेखी काहीच किंमत नाही असं म्हणता येईल का?
काँग्रेस, एन सी पी आणि शिवसेना यांच्या संदर्भातल्या त्या पत्राला किंमत आहे.
नहीं, फिर इसके लिए कांग्रेस के जो वरिष्ठ है या केंद्र में जो बैठे हैं वो अड़ंगा ला रहे हैं कि क्या हो रहा है, कंफ्यूजन क्या हो रहा है?
पता नहीं है, वो वही अपनी बात बताए क्या क्या उनका कंफ्यूजन है क्या नहीं है. और दूसरा अभी तक जो है, जो हम लोग के कल के मीटिंग में आ, सामने आया है कि इनका कोई भी सीट शेयरिंग फॉर्मूला अब तक तय नहीं है. ये इकतीस सीट, पैंतीस सीट, ये सब हवा में पतंग उड़ाने की तरह इनकी बातचीत चलती है, ऐसा मैं मानता हूँ.
सर, क्या इसको लेकर कांग्रेस जो है दूध की जली छाछ भी फूंक कर पी रही है प्रकाश आंबेडकर के बारे में या वंचित के बारे में?
मैं कहूँगा कि वो पूरे बारे में कौन फूंक के पी रहा है, यही पता नहीं चल रहा है.
बाळासाहेब, काल संजय राऊतांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी अशोक चव्हाण सुद्धा तिथे उपस्थित होते त्यांच्या बाजूला, मग त्यांची काही संमती म्हणायची नाही का?
कशाबद्दल?
ते समावेश झाला, वंचितचा समावेश याच्यामध्ये झाला महाविकास आघाडीमध्ये अशी काही.
बाळासाहेब थोरातही होते तिथे.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की प्रेस कॉन्फरन्समध्ये काय झालं हा वेगळा भाग आहे. त्या पत्रावरती त्या दोघांच्या सह्या असत्या तर मी असं म्हणालो की काँग्रेस पार्टीच्या सह्या आहे. नाना पटोलेची सही आहे त्यावेळेस ती काँग्रेस पार्टीची सही नाही, ती त्यांची व्यक्तिगत सही आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. कारण का रमेश चिंतल त्यांचे असणारे जे प्रभारी आहेत त्यांच्याशी जे चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांनी सांगितले हे दोघं जण निर्णय घेतील.
बाळासाहेब,
बाळासाहेब, तुम्हाला तुम्हाला सांगू नये, तुम्हाला आश्वासन देऊ नये, परत पटोलेंनाच त्या पत्रावर सही करायला लावणं एक प्रकारचं तुमच्या चर्चा जी झाली ते.
आता त्या असं आता माझं म्हणणं आहे की ना नाना पटोलेंनी स्वतःहून केली की त्यांनी विचारून केली हे आम्हाला माहीत नाही, त्याच्यामुळे नो कमेंट्स.
या दोघांमधला सम समन्वयाचा अभाव दिसतो आहे का काँग्रेस पक्षामध्येच? समन्वयाचा अभाव दिसतो आहे की नेमकं काय?
आता मी त्याच्या बाबतीत काही कॉमेंट करू शकत नाही.
काँग्रेस जर एकटी लढली तर आपण कालच बोलले की त्यांचे अर्ध्यापेक्षा जास्त उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होतील. असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत लढणार?
आम्ही असा प्रयत्न असा करतोय की R S S B J पीचे गव्हर्मेंट आहे त्याच्या विरोधात जे जे आहेत त्यांची एकमूठ बांधावी याचा आमचा प्रयत्न आहे.
बाळासाहेब,
जे तुम्ही एजेंडा दिलेला आहे कालच्या बैठकीत, तर त्या संदर्भात कोणत्याही एजेंडावर काही खुलासा आतापर्यंत काही दिलेला आहे का त्यांनी?
नाही, अजून काही खुलासा आलेला नाही आमच्याकडे.
वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत असावी अशी जी भूमिका आहे, नाना पटोलेंच्या भूमिकेसंदर्भात काही शंका आहे का तुम्हाला? त्यांना काहीतरी असं वाटत नसेल?
नाही, प्रश्न असा आहे की व्यक्ती आणि पार्टी हे दोन वेगळे असतात, तर पार्टीने निर्णय घ्यावा असा आमचा आग्रह आहे.
व्यक्ती म्हणून त्यांच्या भूमिकेवर शंका आहे का नाना पटोलेंच्या?
नाही, व्यक्तिगत व्यक्तिगत कशाला कॉमेंट करा, व्यक्तिगत नाही कॉमेंट करणार.
नाही, व्यक् नाही मग जी शंका एकंदरीत नाना पटोले संदर्भात व्यक्त होत आहे त्याच्या मागचे कारण काय आहेत बाळासाहेब?
ते ते आता काँग्रेस पक्षाने बघावे.
तुम्हाला त्याच्याबद्दलची काय?
नाही, मला काहीच माहीत नाही.
बरं बाळासाहेब, दोन आणखी मुद्दे असे आहेत की पृथ्वीराज चव्हाण आणि नाना पटोलेंच्या भूमिकेसंदर्भात आपण सातत्यानं बोलत आलेला आहात. या दोन नेत्यांना वाटत नाही का की वंचित महाविकास आघाडीत असावी?
ते त्यांनी त्यांनी खुलासा करावा.
बरं, दोन तारखेच्या बैठकीत जर सकारात्मक चर्चा झाली तर तुमच्या प्रवेशावर महाविकास आघाडीतल्या शिक्कामोर्तब होईल असं समजायचं?
असे जोपर्यंत मी म्हणालो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे सेना यांचा डिसिजन झाला आहे, काँग्रेसचा आम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं न व्हावं याच्या संदर्भातला निर्णय झालेला दिसत नाही आणि म्हणून ए I C सीचं रिप्रेझेंटेटिव्ह किंवा प्रभारी जे आहेत यांच्या पत्रावरती सही नाही. किंवा मी त्याच्या पुढे जाऊन सांगेन की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे जे दोन प्रतिनिधी आहेत त्यांच्याही सह्या नाहीत.
सर, अ, काल पुरुषोत्तम अ, खेडेकर साहेबांनी हे एक वक्तव्य केलं या ठिकाणी की अ, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संभाजी ब्रिगेड यांची जर युती झाली तर जवळपास आम्ही अर्ध्याच्या जवळपास सीट.
तुम्ही तसा प्रस्ताव उद्धव ठाकरेंना दिल्याचं त्यांनी म्हटलंय काल. तसा प्रस्ताव दिला गेलाय का उद्धव ठाकरेंना?
खेडेकरांनी सांगितलं,
खेडेकरांनी काल अकोल्यात वक्तव्य केलं.
मला माहिती नाही की मी असा काही
तुमच्या बारा
बाळासाहेब आता बाळासाहेब, लोकसभेच्या आठ जागांवर उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये तिढा निर्माण झाला आहे.
प्रस्ताव दिलेला नाही.
तर रामटेक, हिंगोली, वर्धा, भिवंडी, जालना आणि शिर्डी, मुंबई दक्षिण मतदारसंघ आणि मुंबई पश्चिमच्या जागेवर दोन्ही पक्षांनी दावा केला आहे. तर इंडिया आघाडीत जागांवरून वाद झाल्याचा महाविकास आघाडीत असं पाहायला मिळालं.
मी मगाशीच म्हणालो की त्यांचं काहीच फॉर्म्युला ठरलेलं नाही आणि काहीच वाटप झालं नाही असं कालच्या बैठकीमध्ये त्यांनी स्टेटमेंट केलं.
सर त्यांचा सर त्यांचा काहीच जर फॉर्म्युला निघाला नाही किंवा काही नाही झालं तर राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित यांची युती किंवा हे घेऊन लढतील.
आम्हाला माहीत नाही त्याच्याबद्दल.
बाळासाहेब, दोन तारखेला आपण उपस्थित राहणार आहे का सर?
हा बैठकीला मी जाणार आहे. मी मी राहणार, धैर्यमान फुंडकर राहणार, रेखाताई ठाकूर पक्षाच्या प प्रदेशाध्यक्ष आहेत, त्याही उपस्थित राहणार.
स्वतः राहणार आहे की प्रतिनिधी?
बाळासाहेब, तुम्ही बारा जागांचा एक फॉर्म्युला मध्यंतरी सुचवला होता, त्या फॉर्म्युल्यावर अद्याप तुम्ही कायम आहात का? दोन तारखेच्या बैठकीत तो मांडणार का? बारा बारा जागांचा, प्रत्येकी बारा.
हो, तो फॉर्म्युला आम्ही मांडलेला आहे, पण आम्ही असणारा चर्चेच्या निमित्ताने तो फॉर्म्युला मांडला, पण उद्याच्या असणाऱ्या बैठकीमध्ये आम्ही एक्सपेक्ट करतो आहोत की एम व्ही ए जे आहे तो फॉर्म्युला बैठकीमध्ये देतील.
धनगर आरक्षणाला पाठिंबा आहे, मात्र एस टी मधून धनगरांना आरक्षणाला पाठिंबा आहे का या प्रश्नावर भुजबळ यांनी उत्तर देणं टाळलं आहे. तर तुम्ही काय सांगता?
ते भुजबळांना विचारायचं,
बरं बरं आणि ज्यांच्या कुणबी नोंदी सापडले सापडतील त्यांच्या प्रमाणपत्र दिलं जातं, या भूमिकेवर तुमचा पाठिंबा आहे का यात?
तिच्या लिस्टमध्ये आहे, त्याच्यामुळे ज्याच्या ज्याच्याकडे डॉक्युमेंट आहे तो इंटायटल आहे आरक्षणासाठी.
जरांगे पाटील म्हणतात की सत्तावीस टक्के आरक्षणाला चॅलेंज करणार आणि ओबीसींचा देशातलं आरक्षण घालवणार. त्यावर भुजबळ म्हणाले की जरांगेंनी मंडळ आयोगाला चॅलेंज करून दाखवावं. याकडे तुम्ही कसं बघता?
त्या दोघांचं भांडण नाही, आपण कशाला पण
बाळासाहेब, एक प्रश्न असा होता की तुम्ही अकोल्यातून लढणार हे स्पष्ट केलेलं आहे. दक्षिण
बेल.
त्यातले ते अ, मेळघाटचे जे मा माजी उमेदवार होते रा बावस्कर, रमेश बावस्कर, ते सुद्धा आहे त्या समितीवर.
ई व्ही एमच्या समितीवरती आहेत की डायरेक्टर बोर्डावरती आहेत?
नाही, ई V एमच्या याच्यावर.
E V ईव्हीएमच्या E V M ईव्हीएमच्या
E V M E V M G company आहे भारत इलेक्ट्रॉनिक.
भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड.
तुम्ही गल्लत करते. एक भेल बी एच ई एल आणि इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अशा दोन त्या ठिकाणी हे करतात.
भारत आहे, भारत इलेक्ट्रॉनिक्स.
भारत.
तर त्यांच्या डायरेक्टर बोर्डावरती आहेत की ई व्ही एमच्या ह्याच्यामध्ये एक टेक्निकल कमिटी आहे, त्या टेक्निकल कमिटीचे मेंबर आहेत ते कुठल्या कमिटीचे मेंबर आहेत
मेंबर आहेत वाटतं बहुतेक. नाही.
नाही
इलेक्ट्रॉनिक वेटिंग वोटिंग मशीन उत्पादन आणि वितरण करणार आहे भारत तिथं.
ते? त्यांचा एक कंपोनंट आहे, त्या फार मोठ्या कंपनी आहेत, ते एक्सक्लुझिव्हली ई व्ही एम नाही करत.
बाळासाहेब
चलो, thank you.
Balasaheb, एक शेवटचा, अं, पवई I I T मध्ये गणेश डॉक्टर गणेश देवींना व्याख्यानासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं आणि ऐनवेळी त्यांचं निमंत्रण रद्द केलं, कार्यक्रम रद्द केला गेला केला गेला आहे. काय वाटतं तुम्हाला?
तो तिथल्या बोलवणारा आणि डायरेक्टर यांचा संबंध आहे. अनलेस त्याच्यातली माहिती मिळत नाही तोपर्यंत कॉमेंट करणं उचित आहे असं मी मानत नाही.
काही राजकीय हे असू शकतं का त्याच्यामागे?
मला कारणच माहीत नाही का कॅन्सल केले ते.
ठीक.
Thank you Balasaheb.
बरं, वंचितमध्ये सर्व जातीच्या वंचितांचा विचार केला जातो, त्यामध्ये एस टी आरक्षणात धनगरांना सामील करण्यास भूमिकेवर पाठिंबा आहे का आपला?
चलो, कोर्टाचा फैसला.
Sir, thank you.
चलो, Fan लावून घ्या. अरे.